चीनमध्ये सध्या एच एम पी व्ही विषाणूने धुमाकूळ घातला असून भारतात देखील त्याचे काही रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे भारत सरकार तसेच महाराष्ट्रातही प्रशासन अलर्ट मोडवर आहे. त्याचा प्रसार रोखण्यासाठी अनेक मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. मात्र एच एम पी व्ही ची भीती सतावत असताना राज्यातील buldhana, shegav येथे मात्र एका अज्ञात virus ने धुमाकूळ घातलाय. सुरुवातीला डोक्याला खाज सुटत असून यानंतर अवघ्या तीन दिवसात चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक हैराण झालेत. shegav तालुक्यातील पूर्णा नदीजवळील बोंडगाव, कालवळ, हिंगणा या गावात अज्ञात virus ने थैमान घातले असून कुटुंबाची कुटुंब या virus चा बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचे वातावरण पसरले आहे. नेमकं कशामुळे टक्कल पडतंय, आरोग्य विभागाने काय म्हटलंय, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. buldhana येथे एका अजबच virus ने आपला थैमान घातलाय. या virus मुळे आधी डोक्याला खाज येते आणि अवघ्या तीन दिवसांनंतर चक्क टक्कल पडत आहे. बुलढाण्यातील shegav तालुक्यात या virus ने धुमाकूळ घातला आहे. एकूण एक्कावन्न लोकांना या virus मुळे टक्कल पडले आहे. या गावांमध्ये मुले, मुली, वृद्ध महिला आणि पुरुष हे सर्व केस गळणे आणि टक्कल पडणे याला बळी पडत आहेत. अचानक उद्भवलेल्या या विचित्र आजाराने मात्र या परिसरात भीतीचं वातावरण उद्भवलंय. अनेक गावातील नागरिकांना टक्कल पडण्याची ही समस्या भेडसावत असून स्त्रियाही त्यातून वाचू शकलेल्या नाहीयेत. पण हा प्रकार नेमका काय घडतोय हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाही. आरोग्य विभागाने म्हटलंय, दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संबंधित गावांमध्ये सर्वे केला. या सर्वेमधून एक गोष्ट समोर आली आहे की या गावातील लोक बोरवेलचे पाणी आंघोळीला आणि इतर कामांसाठी वापरतात. या पाण्यामधूनच हा आजार त्यांना झाल्याची माहिती समोर येत आहे. या आजारात पहिल्या दिवशी व्यक्तीचे डोके खाजवायला सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी टक्कल पडते. गावांमध्ये केस गळण्याचे प्रमाण दूषित पाणी किंवा पाण्याचा कडकपणा म्हणजे त्यात जास्त कॅल्शियम आणि मॅग्नेशियम विरघळलेले जाऊ शकते. शॅम्पू वापरल्यामुळे केस गळती आणि टक्कल पडत असावे असं डॉक्टरांचं मत आहे. पण ज्यांनी आयुष्यात कधीच शॅम्पू वापरलेला नाहीये, त्याला हातही लावला नाही, त्या लोकांचे केस जात असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. टक्कल पडलेल्या डागांवर केस पुन्हा उगवणे शक्य आहे यात शंका नाही, पण हे उत्तर प्रामुख्याने टक्कल पडण्यामागच्या कारणावर अवलंबून असते. ॲलोपेसिया एरियाटा ग्रस्त लोक वेळोवेळी किंवा योग्य उपचाराद्वारे केस वाढवण्यास मदत करतात. टक्कल पडणे किंवा अँड्रोजेनिक ॲलोपेसियाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी केस प्रत्यारोपणासारखे पर्याय उपलब्ध आहेत.
जास्त तणावामुळे केसांच्या वाढीचे चक्र विस्कळीत होऊ लागते. योग, ध्यान आणि दीर्घ श्वासोच्छवास किंवा नियमित व्यायामामुळे तणावाची पातळी कमी होते. अधोमुख स्वानासनाचा सराव केल्याने मेंदूला रक्तपुरवठा होतो आणि शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते. यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते, तसेच निद्रानाशाची समस्या दूर होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.